जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल Daily प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी Daily पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. प्रश्नावली सदरमधील दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहे. प्रश्न क्रमांक एकशे सहा होता, छत्रपती शिवाजी महाराजांना किती पत्न्या होत्या? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक सहा पत्न्या होत्या, पर्याय क्रमांक दोन सात पत्न्या होत्या, पर्याय क्रमांक तीन आठ पत्न्या होत्या, पर्याय क्रमांक चार पाच पत्न्या होत्या. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ पत्न्या होत्या. प्रश्न क्रमांक एकशे सात होता, छत्रपती शिवाजी महाराज यांना किती मुली होत्या? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक पाच मुली, पर्याय क्रमांक दोन सात मुली, पर्याय क्रमांक तीन सहा मुली, पर्याय क्रमांक चार आठ मुली. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन सहा मुली. प्रश्न क्रमांक एकशे आठ होता, छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई यांच्या मुलीचे नाव काय आहे? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक रानूबाई, पर्याय क्रमांक दोन सखूबाई, पर्याय क्रमांक तीन दीपाबाई, पर्याय क्रमांक चार कमळाबाई. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन सखूबाई. प्रश्न क्रमांक एकशे नऊ होता, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मुलगा राजाराम याच्या पत्नीचे नाव काय होते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक येसुबाई, पर्याय क्रमांक दोन काशीबाई, पर्याय क्रमांक तीन सगुणाबाई, पर्याय क्रमांक चार ताराबाई. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार ताराबाई.
प्रश्न क्रमांक एकशे दहा होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस ते औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सात ह्या सत्याहत्तर वर्षाच्या काळास इतिहासकार काय म्हणतात? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक शिवकार्यकाल, पर्याय क्रमांक दोन छत्रपती कार्यकाल, पर्याय क्रमांक तीन शिवकाल की पर्याय क्रमांक चार राज्यकाल. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन शिवकाल. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून Daly अपलोड केल्या जाणाऱ्या आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील भारतीय संविधान याच्यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे सोळा आहे, भारतीय संविधान निर्मितीसाठी तयार केलेल्या संविधान सभेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेल्या संविधानाच्या उद्देशिकेचा प्रस्ताव किती दिवसांनी संविधान सभेने मंजूर केला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पाच दिवसांनी, पर्याय क्रमांक दोन अठरा दिवसांनी, पर्याय क्रमांक तीन बावीस दिवसांनी की पर्याय क्रमांक चार चाळीस दिवसांनी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे सतरा आहे, भारतीय संविधानाच्या दुसऱ्या भागात खालीलपैकी कशाची सविस्तर माहिती आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक मूलभूत हक्क, पर्याय क्रमांक दोन मूलभूत कर्तव्य, पर्याय क्रमांक तीन संघराज्य की पर्याय क्रमांक चार नागरिकत्व. वाचकाने आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे अठरा आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक कलम चौदा, पर्याय क्रमांक दोन कलम पंधरा, पर्याय क्रमांक तीन कलम सोळा, पर्याय क्रमांक चार कलम सतरा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणीस आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेत एक अतिशय महत्त्वाचा शब्द धर्मनिरपेक्षता कोणत्या साली जोडण्यात आला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बहात्तर, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे शहात्तर, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे अठ्याहत्तर की पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सत्याहत्तर. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे वीस आहे, भारतीय संविधानामध्ये पहिल्या भागात किती कलमाची सविस्तर माहिती आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक दोन कलमाची, पर्याय क्रमांक दोन तीन कलमाची, पर्याय क्रमांक तीन चार कलमाची, पर्याय क्रमांक चार पाच कलमाची. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नाची उत्तरे ही दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी दिनांक आठ जुलैचा आपल्या Daly प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचविण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.